कलाकारांचे हक्कांचे व्यासपीठ असलेल्या ठाण्यातील भास्कर जिजा जिजाऊद्यावात होणारा सहाशे पन्नासावा अभिनय कट्टा नवीन रुपा ठाणेकरांच्या सेवेत दाखल झाला आहे चार मे या दिवशी नवीन कट्ट्याला पुन्हा एकदा रसिकांची तुडुंब गर्दी झालेली पाहायला मिळाली या कट्ट्यावर तीनशेहून अधिक गिरणार वारी करणारे दत्तभक्त प्रमोद केणे यांनी आपल्या गिरणार वारी दरम्यान आलेले अनुभव उपस्थितांना कथन केले ते ऐकण्यासाठी रसिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये अभिनय कट्ट्यावरती गर्दी केली होती आजवर अनेकदा अभिनय कट्ट्याने हाऊसफुल कट्टा, कट्टा अनुभवला आहे मात्र बऱ्याच काळानंतर रसिकांच्या सेवेत नव्या रुपयाने दाखल झालेल्या कट्ट्यावरती देखील रसिक मायबापाने मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती या निमित्ताने दत्तभक्त प्रमोद केने यांनी त्यांच्या दत्तभक्तीचे विविध अनुभव कथन केले तसेच या वारी दरम्यान त्यांना आलेले विविध अनुभव उपस्थित श्रोत्यांना कथन केले दत्तभक्तीचा अद्भुत साक्षात्काराचा अनुभव उपस्थितांनी या निमित्ताने अनुभवला या कार्यक्रमासाठी अभिनव कट्ट्याचे किरण नागती यांनी विशेष पुढाकार घेतला होता या कार्यक्रमाला जय गिरणार दत्तमंडळ चौल अलिबाग या संस्थेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते त्याचबरोबर ठाणेकर रसिकांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहून अभिनय कट्ट्याच्या नवीन रूपातील कट्ट्याला विशेष पसंती दर्शवली एका जनाकर वि श्री दत्त घ्यातः जय भलेन बन भरे श्री गुरु दत्ता गो स्वामी अवधूता मारद्यो आयता नरवी भवचिन्ता जयदेव जय देव अवधूत श्री देव विचार झुकले मला दत्त गुरु दिसले मला हे दिसले चरण शुभंकर चरण अभिनय अभिनयकट्ट्याचं बदललेलं स्वरूप आणि अभिनयकट्ट्याच्या नव्या लोगाचं लोगोचं अनावरण झालं आणि आजचा अभिनयकट्टा हा नव्या रूपात आपण सर्व प्रेक्षकांसाठी घेऊन आलो पण तो पहिलाच अभिनयकट्टा नव्या रूपातला आध्यात्मिक कट्टा असल्यानं आपण बघितलं की श्री दत्तभक्त माऊली प्रमोद सर यांनी खरं तर तीनशेपेक्षा जास्त वेळा गिरणार वारी केलेली आहे आणि तिथले कथन ऐकणं ही खरं तर एक खूप वेगळी समाधान देणारी गोष्ट असते आणि ती आज इथे घडली आणि अर्थात दत्तमाऊलींचा साक्षात्कार झाल्याचा प्रत्येकाला कुठेतरी भास झाला आणि आलेल्या प्रत्येकानंच आजचा हा कट्टा फक्त कट्टा म्हणून नाही तर आयुष्यात काही सकारात्मक बदल होण्याच्या दृष्टीनं एक महाराजांनी असेल पाऊलींनी असेल किंवा केणीसरांनी दिलेला एक कानमंत्र असेल तो म्हणून त्यांनी स्वीकारलेला आहे